लग्न झालेले नवरा बायको, ज्याला आपण नवीन जोडपे म्हणतो, ते एके दिवशी फिरायला गेलेले असतात. बरेच दिवसापासून ते कुठं फिरायला गेलेले नसतात आणि नवीनच त्यांचं लग्न झाल्यामुळे ते एका ठिकाणी फिरायला जातात आणि जाताना वाटेमध्ये त्यांना एक माकडाचे जोडपे दिसते. ते कडा आणि मादा माकड असते. ते एकमेकांसोबत खूप खेळत असते, खूप प्रेम करत असते एकमेकावर. असे इकडून तिकडे उड्या मारणे, गळ्यात गळे घालून बसणे असं त्यांचं सुरू होतं. मग ते त्याची बायको बघते, त्या पुरुषाची जी बायको आहे ती बघते आणि म्हणते, आपल्या नवऱ्याला म्हणते की अहो, ह्यांचं एकमेकावरती किती प्रेम आहे, हा एकमेकांची साथ सोडत नाही आहेत, इकडून तिकडे फिरतायत, गळ्यात गळे घालून बसला आहेत आणि ह्यांचं खूप प्रेम आहे असं मला वाटते. बरं, तो म्हणतो ठीक आहे. मग असेच ते दोघं पुढे जातात, जरासं तिथून पुढे जातात आणि तिथे त्यांना सिंह आणि सिंहिणीची जोडी बसलेली दिसते. ते सिंह आणि सिंहिणी एकमेकापासून जरासे लांब बसलेले असतात. बघणाऱ्याला असं वाटेल की ते दोघं एकमेकांसोबत भांडल्यात आणि त्यांचं काय एकमेकांसोबत पटत नाही असं बघणाऱ्याला वाटेल. मग ती बायको म्हणते की ती माकडांची पण जोडी होती आणि ही पण जोडी आहे बघा, ह्यांच्यात तर मला काहीच प्रेम वाटत नाही आहे, हे दोघं एकमेकांसोबत भांडल्यासारखे दिसत आहेत. बरं म्हणल्या. मग नवरा म्हणला की तू एक छोटा दगड त्या सिंहिणीला मारून दाखव, मार. मग ती सिंहिणीला दगड मारते. तेवढ्यात तो सिंह मोठ्याने डरकाळी फोडतो आणि सिंहिणीच्या समोर येऊन उभा राहतो तिला वाचवण्यासाठी. मग हे सगळे दृश्य दोघं पण बघतात आणि नवरा म्हणतो चला आता मागं जाऊया आपण आणि त्या माकडिणीच्या जोडीकडे जाऊया. तिथं माकडाच्या जोडीपाशी जातात. आता म्हणतो त्या माकडिणीला तू दगड मार. मग ती माकडिणीला दगड मारते. मग तो माकड तिला दगड मारतेला बघून स्वतः पळून जातो आपल्या जीव वाचवायसाठी. मग तो नवरा म्हणतो की हे बघ, मगाशी तू म्हणतो होतीस ह्या दोघांच्यावर किती प्रेम आहे, पण आता तर हा आपला जीव वाचवण्यासाठी गेला पळून तिला इथेच टाकून. त्या उलट ते सिंह आणि सिंहिणी बघ, ते दाखवत नसले तरी त्यांचं खूप प्रेम आहे एकमेकावर आणि ते ते एकमेकाच्या साथ कधी सोडत नाहीत. आपल्या आपल्या आजूबाजूच्या जीवनात किंवा आपल्या रोजच्या जीवनात पण अशाच काही गोष्टी घडत असतात. आपण सोशल मीडियावर जास्त प्रभावित होऊन आपण नको त्या दिशेला आपण जातो. सोशल मीडियावर पण काही लोक आपले फोटोज टाकतात, रील्स टाकतात, ज्यातून ते असं भासवतात की आपण आदर्श जोडी आहे आणि आमचं एकमेकावर खूप प्रेम आहे असं ते भासवतात. पण आपल्याला रिअलमध्ये त्यांचं नातं कसं आहे आपल्याला माहीत नसते, त्या माकड आणि माकडिणीसारखं. त्यामुळे सोशल मीडियाच्या कोणत्याही गोष्टीपासून आपण प्रभावित न होता, आपण कुणाशी आपली स्वतःची तुलना न करता आपलं जीवन जगलं पाहिजे. त्यातच आपण सुखी आणि समाधानी राहू शकतो. आजच्यापुरतं एवढंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.